नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये diploma in pharmacy D Pharm तसेच bachelor of pharmacy B Pharm दोन्हीचाही cap round तीन जो आहे, अर्थात तिसरी प्रवेश फेरी आहे, ती सुरू आहे. लक्षात ठेवा, तिसऱ्या कॅप राऊंडसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये अर्थात कॅन्डिडेट लॉग इनमध्ये ईमेल I D password टाकायचा आहे. त्यानंतर सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस तुमच्या बी फार्मच्या पोर्टलवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला बी फार्म कॅप राऊंड तीनसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्याची जी सीट वॅकेन्सी आहे, अर्थात या ठिकाणी तिसऱ्या कॅप राऊंडसाठी ज्या रिक्त जागा आहेत, अर्थात कुठल्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा उपलब्ध आहेत ते देखील या ठिकाणी पब्लिश झालेलं आहे. डॅशबोर्डवरती तुम्ही बघाल तर तिथे provisional vacancy for CAP round तीन याच्यावरती क्लिक कराल तर तुम्हाला कॅप राऊंड तीनसाठी कुठल्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा उपलब्ध आहेत याची माहिती अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. ऑप्शन फॉर्म हा लक्षात ठेवा ऑलरेडी सुरू झालेला आहे कॅप राऊंड तीनचा. या ठिकाणी तुम्ही डेट बघू शकता अठरा, अर्थात कालपासूनच तो ऑप्शन फॉर्म भरायचा होता, पण लक्षात ठेवा खूप मोठा कालावधी देण्यात आलेला आहे. आता ह्या दिवाळीचा पिरियड आहे, त्यामुळं कॅप राऊंडचा रिझल्ट आणि जे कॉलेजमध्ये रिपोर्टिंग आहे ते थोडं लेट होणार आहे. पण जे ऑप्शन फॉर्म भरायचं आहे, लक्षात ठेवा कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहे, ज्यांनी कॅप राऊंड दोनमध्ये बेटरमेंट केलेलं आहे, not freeze betterment, किंवा ज्यांनी आत्तापर्यंत कधीही ऑप्शन फॉर्म भरला नव्हता असे विद्यार्थी कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्म भरू शकतात. ज्यांचं या ठिकाणी ॲटो फ्रीज झालेलं होतं किंवा कुठेही प्रवेश घेतला आहे आणि फ्रीज केलेला आहे असे विद्यार्थी कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्म भरू शकत नाहीत. मी हे सांगतोय ते डिप्लोमा डिग्री दोन्हीलाही लागू होतं आहे. ओके, डिग्रीचा बी फार्मचा अठरा ते चोवीसच्या दरम्यान ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्याचा रिझल्ट आहे तो सत्तावीस तारखेला येणार आहे, सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी. आणि या ठिकाणी अठ्ठावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत, अठ्ठावीस ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान दुपारी तीन वाजेपर्यंत मिळालेले कॉलेज घ्यायचं असेल तर फ्रीज करून कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करणं आणि मिळालेलं कॉलेज नको असेल तर बेटरमेंट करणं, ही प्रोसेस अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान करायचं आहे. जर तुम्ही बेटरमेंट करत असाल तर त्या कॉलेजमध्ये जायची आवश्यकता नाही. यापूर्वीच एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरली असेल तर ती पुन्हा भरावी लागत नाही. ओके, आणि लक्षात ठेवा कॅप राऊंड तीनमध्ये पहिले सहा ऑप्शन ॲटो फ्रीज होत आहेत. म्हणजे तुम्ही जो ऑप्शन फॉर्म आत्ता भरणार आहे त्यामध्ये पहिल्या सहापैकी कुठलंही कॉलेज लागलं असेल तर तुम्हाला ते घ्यावं लागेल, किंवा अगोदर तुम्ही जो ऑप्शन फॉर्म भरलेला त्यामध्ये मिळालेलं कॉलेज हे पहिल्या सहापैकी कुठलं असेल तर आता ते ॲटो फ्रीज होणार आहे. यासाठी पर्याय एक पळवाट कुठली असेल तर सहा टॉपचे कॉलेज टाकायचे लागणार नाहीत असं होणार आहे. पण ही पळवाट कुणीही वापरू नका. का अशा पद्धतीनं करायचं? बेस्ट वे काय आहे, तुम्हाला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे ना ते अगो अगोदरच तुमच्या माइंडमध्ये फिक्स हवं आणि असेच कॉलेज तुमच्या लिस्टमध्ये हवे. ओके, त्यामुळे कॅप राऊंड तीनसाठी ऑप्शन फॉर्म भरून घ्या. डिप्लोमाच्या बाबतीत सांगायचं झालं तर या ठिकाणी डी फार्मचा देखील कॅप राऊंड तीनसाठी ऑप्शन फॉर्म सुरू झालेला आहे. लक्षात ठेवा कॅप राऊंड चार हा चौथा जो शेवटचा कॅप राऊंड असणार आहे त्या बाबतीत एक सांगायची होती गोष्ट, ती म्हणजे चौथ्या कॅप राऊंडमध्ये मिळेल ते कॉलेज हे सगळ्यांना घ्यावंच लागणार आहे. हे बदललेले नियम अनेकांना माहीत नाहीत म्हणून यापूर्वी मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्या चुका कोणीही करू नका, कारण पुन्हा मग प्रॉब्लेम होऊ शकतो. आता कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्म सुरू झालेला आहे. यासाठी कॅप राऊंड तीनसाठी डिप्लोमाच्या बाबतीत एकोणीस ते सव्वीसच्या दरम्यान ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. जी सीट वॅकेन्सी आहे ती ऑलरेडी पब्लिश झालेली आहे. आता ती सीट वॅकेन्सी होम पेजवरती तुम्हाला बघता येईल, ठीक आहे. आणि डिग्रीच्या बाबतीत डॅशबोर्डवरती होती. आता एकोणीस ते सव्वीसच्या दरम्यान ऑप्शन फॉर्म भरायचा, अठ्ठावीस तारखेला त्याचा रिझल्ट येईल. त्यानंतर एकोणतीस ते तीसच्या दरम्यान तुम्हाला फ्रीज करणं किंवा not freeze betterment करणं हे करता येणार आहे. ओके, आणि यापूर्वी पण बऱ्याचदा सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा, जोपर्यंत कुठलंही नवीन कॉलेज मिळत नाही तोपर्यंत अगोदर मिळालेलं कॉलेज हातात राहतं. जेव्हा एखादं नवीन कॉलेज कुठल्याही कॅप राऊंडमध्ये मिळतं त्यावेळेस अगोदरचं कॉलेज निघून जातं आणि जर तुमचा ॲटो फ्रीज झाला असेल तर तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येत नाही. आता हे होम पेजवरती आल्यावर बघू शकता, प्रोव्हिजनल वॅकेन्सीमध्ये कॅप राऊंड तीनची दिलेली आहे. अर्थात कॅप राऊंड तीनमध्ये इथं तुम्हाला कुठल्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत ते बघता येईल. लक्षात ठेवा, एखाद्या कॉलेजला तुमच्या कास्ट कॅटेगरीची जागा नसेल तरीही काही हरकत नाही, पण तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर ते कॉलेज भरून ठेवा, कारण ही जी बेटरमेंट प्रोसेस होते त्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याची बेटरमेंट झाली तर त्या ठिकाणी ती जागा रिक्त होऊ शकते. आणि जर तुमच्या कॅटेगरीची जागा नसेल आणि मार्क्स तुमचे जास्त असतील तर ओपनच्या जागेवर पण तुमचा राईट अधिकार हा राहत असतो. हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्म भरून घ्या. ज्यांनी ज्यांनी अगोदरच्या राऊंडमध्ये बेटरमेंट केलेलं आहे किंवा आत्तापर्यंत ज्यांनी ऑप्शन फॉर्मच भरला नव्हता असे सगळेजण ऑप्शन फॉर्म भरू शकतात. ओके, पण ज्यांचं ॲटो फ्रीज झालेलं आहे किंवा स्वतःहून फ्रीज केलेलं आहे असे लोक या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरू शकत नाहीत तिसऱ्या कॅप राऊंडचा. ओके, होप सो सगळे तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. या ठिकाणी थांबतो. आणि तुम्हा सगळ्यांचा जो डाऊट होता की इन्स्टिट्यूट लेवल राऊंड काय असतो किंवा या ठिकाणी दुसरा एक डाऊट आहे की मॅनेजमेंट कोटा काय असतो, त्यावरती एक सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवला जाईल. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.